नमस्कार मित्रांनो, मी vidya kanade. माझ्या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आणि मी आज यासाठी व्हिडीओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे की ब्रह्मकमळ दारात माझ्या आलेला आहे. मी तुम्हाला पूर्ण व्हिडीओ दाखवणार आहे की छोटी कळी येण्यापासून तर फुलं उमलण्यापर्यंत. तर हे पहा, ज्यावेळेस फुल यायचं असते त्यावेळेस अशी छोटीशी कळी समोरून येते आणि समोरून जागा अशी कळी जरा थोडीशी अशी फुगलेली असते. तर समजून घ्यायचं तर आता हे याला फुल येणार आहे. आणि पानं यायचे असतील तर असे चपट्या आकाराचे असतात. थांबा, मी तुम्हाला दाखवते. हे पहा, असे चपटे असतात. तर समजायचं की आता याला पाणी येणार आहे. आणि जर कळी असेल ना तर अशी समोरून जाड आणि थोडीशी फुगी अशी गदा कशी असते तशा आकाराची असते. तर ब्रह्मकमळ हे दारात लावल्याने कधीही शुभ असते, कारण ब्रह्मकमळ हे ब्रह्माचं रूप समजले जाते, प्रतीक आहे. जास्त त्याला उन्हाची गरज लागत नाही, त्याच्यामुळे ते सावलीला असले तरी पण छानच येते. हे पहा, ती कळी अशी थोडी थोडीशी मोठी झाली का अशी दिसते. तर वास्तुशास्त्रानुसार हे खूप दारात असल्यावर शुभ मानले जाते. हे फूल जसजसे उमलते तसतसे भाग्य उजळते. हे फूल लक्ष्मी देवीला प्रिय आहे. फुले हे त्यांना पाहायला मिळतं उमललेलं, त्यांचं नशीब उजळतं असं म्हणतात. हे फूल रात्री 11 वाजल्यापासून उमलायला सुरुवात होते. तर असं हे पहा, तर माझ्या ब्रह्मकमळाला 3 फुलं आलेली आहेत, ब्रह्मा, विष्णू आणि महेशा. त्याच्यामुळं ते तर जास्त शुभ आहे. तर मी आज बरेच 15 दिवस झाले असतील व्हिडीओ तुम्हाला दाखवण्यासाठी मी काढून राहिले. तर लाईक आणि शेअर केल्याशिवाय राहू नका. आता ती छोटीशी कळी पहा आता कशा मोठ्या झाल्यात आणि एकदम कंप्लीट 3 अशा लाईनीत कळ्या आल्यात, एकदम छान वाटतात. तर आता मी जोपर्यंत उमलते तोपर्यंत पूर्ण व्हिडीओ तुमच्याशी शेअर करणारच आहे. तर हे फुल ज्या दिवशी उमलायचं आहे त्या दिवशी थोडीशी अशी उमलल्यावाने लगेच कळी दिसते, तर लगेच कळते आपल्याला की हे उमलणार आहे. तसेच हे फुल ज्यावेळेस उमलते हे पहा, सकाळीच्या नंतरून असं थोडं थोडंसं उमलायला लागतं हे फूल. तर आज आपल्याला समजणार आहे की आज हे फूल उमलणार आहे. त्याच्यामुळे रात्री 12 वाजेपर्यंत आणि ब्रह्मकमळ वर्षातून एकदाच उमलतं, ते पण ऑगस्ट महिन्यातच. तर ह्यावेळेस जरा लेटच झाले, हे सप्टेंबर महिन्यात उमललेत माझे. हे पहा 3 कळ्या एकदम छान. आणि मी संध्याकाळपर्यंत आता हा व्हिडीओ एकदम तुमच्याशी शेअर करणार आहे, तर पाहायला विसरू नका आणि लाईक करायला तर अजिबात विसरू नका. तर चला आता हे पहा, रात्रीचे 9 साडेनऊ वाजले आहेत. माझं फूल जरा बऱ्यापैकी चांगले उमललेले आहे. तर ज्यांना हे पाहायला मिळतं त्यांचं नशीब उजळतं असं म्हणतात. आणि फुल पूजा झाल्याच्या नंतरून हे पहा, मी आता पूजा करून घेते. तर 11 साडेअकरा झालेलेच आहेत. तर आपण जी मनोकामना मागू ती तर पूर्ण होणारच आहे. आणि फुलाची पूजा झाल्याच्या नंतरून हे शंकरांच्या पिंडीवर वाहिल्यावर आपली जी कोई इच्छा असेल ती पूर्ण होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लक्ष्मी देवीला जर वाहिलं तर लक्ष्मी आपल्या घरात अजिबात कधीही कमतरता भासत नाही. तर माझ्या 2 कळ्या एकाच दिवशी उमलल्यात. ते पहा, मी आता पूजा करून घेते. खूप प्रसन्न वाटतं आणि खूप भाग्य आहे की माझ्या झाडाला 2 संगच कळ्या उमलल्यात. तर चला तर मित्रांनो, आपण पूजा कशी करायची मी ती पण शेअर करते तुमच्याशी. तुपाचा दिवा घ्यायचा, हळदी कुंकू, अगरबत्ती आणि थोडीशी रांगोळी काढायची आणि ब्रह्मकमळाची पूजा करून घ्यायची. आणि पूजा केली का हे लगेच फूल तोडून शंकराच्या पिंडीवर व्हायचं आणि आपली जी काही मनोकामना असेल ती पूर्ण होणारच. आणि ज्यांच्या दारात ब्रह्मकमळ उमलते त्यांचे भाग्य उजळल्याशिवाय राहत नाही, कारण ब्रह्मकमळ हे खूप शुभ मानले जाते. आणि तुम्ही तर पाहिलंच, माझ्या ब्रह्मकमळाला 3 इतक्या सुंदर कळ्या आल्या होत्या. 2 कळ्या एकदाच उमलल्यात, एक कळी राहिली, तर ते पण कळी आत उद्या उमलणारच आहे. तर पहा, आज इतकं प्रसन्न आणि छान वाटतंय, एकदम मस्त. व्हिडीओ लाईक आणि शेअर केल्याशिवाय राहू नका.